बातमी kalyan dombivali महापालिका झेड एम क्यू डेव्हलपमेंट संस्था आणि पुढारी मीडियाच्या उपक्रमाची. kalyan शहरामध्ये राबवण्यात येत असलेल्या लस कल्याणाची प्रकल्पाअंतर्गत kalyan बैलबाजार पुराण गोविंदवाडी भागामध्ये जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली. महापालिकेच्या आरोग्य अधिकारी आणि प्रकल्पाच्या रॉबिन मार्टिन यांनी यामध्ये सहभाग घेतला. सामाजिक विकास संस्थेनं सामाजिक दृष्टीनं सत्तावीस ऑक्टोबर रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि kalyan विभागातील नियमित लसीकरणाबाबत जागरूकता वाढवणं हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. लसीकरणाबाबत असलेले गैरसमज कमी करणं आणि संपूर्ण लसीकरण करण्यासाठी लोकांना प्रोत्साहन देणं या उद्देशानं ही मोहीम राबवली जाते. स्थानिक स्तरावर काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा उद्देश या उपक्रमामध्ये केंद्रित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला रॉबिन मार्टिन कंपनीच्या प्रतिनिधी म्हणून श्रीमती सेरेना तोहमे आणि थिया लार्सेट जी व्ही आयच्या प्रतिनिधी म्हणून श्रीमती क्रातिका परसानी, kalyan महापालिकेच्या डब्ल्यू पी पी मीडियाच्या प्रतिनिधी अर्चना चौधरी, अंजली चोबे, पुढारी न्यूजचे अनुप नायर आणि झेड एम क्यू डेव्हलपमेंटचे जसदेव सिंग आणि श्रीमती दीर्घा महेश हे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रभावशाली लोकांना जोडण्यासाठी आणि लस कल्याणाचा उपक्रम सक्षम करण्यासाठी व्हॉट्सअप लर्निंग ग्रुप तयार करण्याचा उद्देश यावेळी झेड एम क्यूच्या फील्ड सुपरवायझर शोभा परिहाद यांनी स्पष्ट केला. ट्रान्सजेंडर समुदाय गटानं सादर केलेल्या टिक्का जिंदगी का या प्रभावी पटनाट्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. मुलांना वेळेवर लसीकरण, समुदायाची जबाबदारी आणि मुलांच्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांचं महत्त्व या पथनाट्यामधनं सर्जनशीलपणे मांडले गेले. त्यानंतर टीमनं महापालिका कार्यालय तसंच कमी लसीकरण झालेल्या भागातील मुलांच्या कुटुंबियांच्याही भेटी घेतल्या.